शुभविवाह या मालिकेच्या 2 मेच्या भागामध्ये माधवराव बाहेर जाण्यासाठी तयार होत असतात. पिशवी घेतली, बॉटल पाण्याची घेतली, चला आता निघायचं. ही सगळी तयारी चालू असताना तिकडे आता भूमी येते. भूमी म्हणते, बाबा अहो हे काय, कुठे निघण्याची तयारी झाली? माधवराव म्हणतात, कसं आहे ना, इतक्या वर्षाने स्वतःच्या पायावरती उभं राहिलेलो आहे, आता खऱ्या अर्थाने स्वतःच्या पायावरती उभं राहणार आहे मी. म्हणजे इतके दिवस, इतके दिवसाचं स्वप्न होतं ते पूर्ण होत आहे. भूमी म्हणते, खरंच बाबा, म्हणजे आकाशने आपल्यासाठी जे काही केले ना त्याचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. माधवराव म्हणतात, खरंच आहे, आकाश साहेबांच्यामुळे माझं ना आयुष्य पार पार कायमचं बदलून गेलेलं आहे. त्यांचं जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत. आणि ज्याप्रमाणे आकाशरावांच्यामुळे माझं आयुष्य बदलून गेलं ना त्याचप्रमाणे तुझं सुद्धा आयुष्य बदलून जाईल हे मात्र नक्की. भूमी म्हणते, माझं आयुष्य बदलून जाईल? यावरती इकडे आता माधवराव म्हणतात, हो, म्हणजे कसं आहे बघ ना, आकाशरावांनी तुझ्या सहवासामध्ये राहतात, त्यांच्या सहवासामध्ये तू सुद्धा तुझा कायापालट करशील असं मला म्हणायचं होतं. असं म्हणत आता भूमी आणि बाबा दोघं जण बोलत असतात. भूमी म्हणते, पण बाबा इतक्या उन्हाचे तुम्ही बाहेर कुठे निघाला होतात? यावरती माधवराव म्हणतात, नाही नाही अगं बाहेर कुठे निघालो होतो म्हणजे काय, आता स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे. इतके दिवस असं वाटत होतं की आपण घरच्यांच्यावरती ओझं आहोत, पण आत्ता जाणीव झालेली आहे की आपण घरचं ओझं कमी करू शकतो आणि त्यासाठी मी बाहेर पडत आहे. असं म्हणत माधवराव स्वतःच्या पायावरती उभं राहून हिमतीवरती काहीतरी नोकरी करण्याचा प्रयत्न करत होते असं दिसत असतं. तोपर्यंत तिकडे निलांबरी येते आणि म्हणते, भूमी तू पण आता ना तिथला जॉब सोडून दे. म्हणजे कसं आहे ना, ते हाऊस मॅनेजर म्हणून काही तुला हा जॉब शोभत नाहीये, त्यामुळे तू आता हा जॉब सोड. हा जॉब कशासाठी करत होतीस तर बाबांच्या ऑपरेशनसाठी ना, पण ते तर ऑलरेडी झालेलं आहे, मग आता हा जॉब करण्यामध्ये काय अर्थ आहे? यावरती माधवराव म्हणतात, वा, म्हणजे गरज सरो आणि वैद्य मरो असं का? ज्यांनी आपल्या उतरत्या काळामध्ये आपली मदत केली तर आपलं आता हे संपल्यावरती आपण तो जॉब सोडायचा? भूमी म्हणते, नाही आई, म्हणजे हा जॉब म्हणून म्हणजे मला असं नुसतं जॉब नाही वाटत, मला ते मनापासून करावंसं वाटतं आणि म्हणून मी ते करते, हा जॉब मी सोडणार नाही. असं म्हणत भूमी आता ठामपणे हा जॉब सोडण्यासाठी नकार देते. त्यावरती माधवराव म्हणतात, हो, आणि आपली गरज संपल्यावरती इतरांना सोडून देण्याचा आमचा स्वभाव नाहीये. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा आणि अभिजित हे दोघं जण गप्पा मारत असतात. पौर्णिमाला अभिजित म्हणत असतो, बस ना, तू सुद्धा ब्रेकफास्ट करायला बस. यावरती पौर्णिमा म्हणते, मी जर इथे ब्रेकफास्ट करायला बसले ना तर आजी येतील आणि म्हणतील नवऱ्याला काय हवं नको ते पाहण्यापेक्षा ही ना इथे ब्रेकफास्ट करायला बसले, म्हणजे मी इथे काही केलं ना तरी मला टोमणेच मारले जातात, या घरात ना माझा जीव नुसता घुसमटतो. यावरती आता अभिजित काही बोलणार तितक्यात तिथे रागिणी येते आणि म्हणते, हुश, बाहेर खूप ऊन होतं. अभिजित म्हणतो, आई पण तुझी मीटिंग होती ना ऑफिसमध्ये, मग मीटिंग कॅन्सल करून तू इकडे कशी काय आलीस? यावरती रागिणी म्हणते, मग काय, मला ना मीटिंग कॅन्सल करण्यासाठी या पौर्णिमाने भाग पाडलं. अभिजित म्हणतो, पौर्णिमाने काय केलं पौर्णिमाने? त्यावरती रागिणी सांगते, हिला एक काम दिलं होतं ते सुद्धा काम हिला धड करता येत नाही. म्हणजे हिने काय केलं मी तुला सांगते. हिला सांगितलेलं की आकाशभूमीवरती लक्ष ठेव, पण ही आकाशभूमीवरती लक्ष ठेवायला तयारच नाहीये. ते दोघं जण बाहेर गेले होते CID गायकवाडांना भेटायला. मला असं वाटतंय भूमीने त्याला सांगितलेलं आहे, तांडेल तिला दिसला होता ते. हे बघ, आत्ता सध्या माझ्याकडे वेळ नाहीये, सध्या माझ्याकडे वेळ नाहीये, पण या सगळ्यामध्ये मला आत्ता ऑफिसला जावं लागतंय. तू एक काम कर, त्या तांडेलच्या बद्दल जे काही आहे ते आपण नंतर निस्तरू, पण तोपर्यंत आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये भूमी आकाशवरती लक्ष ठेवावं लागणार आहे, तेवढं तू कर आणि तांडेलवरती पण लक्ष ठेव, तो पळून नाही गेला पाहिजे. काहीही झालं ना तरी सुद्धा आपल्याला तांडेलला अडकवण्यासाठी हे सगळं करावं लागेल, आपल्याच ताब्यात तांडेल राहावं लागेल. माझी महत्त्वाची मीटिंग आहे, मी जाऊन येते. असं म्हणत रागिणी गेल्यावरती लगेच तिकडे अभिजित म्हणतो, महत्त्वाची मीटिंग, हिचं बाकी काहीतरी स्वतःच्या स्वार्थीपणाचं काम असेल आणि त्यासाठी ती गेली असेल. यावरती पौर्णिमा म्हणते, अभिजित काय बोललात, म्हणजे पहिल्यांदा पहिल्यांदा तुम्ही या सगळ्यामध्ये आपल्या आईच्या विरोधात बोललेले आहात. यावरती अभिजित म्हणतो, हो, कारण आता खऱ्या अर्थाने मला आईचा चेहरा समजलेला आहे. त्यावरती पौर्णिमा म्हणते, मग काय आता काय करायचं, आता आपल्यासमोर एकच उपाय आहे आणि तो म्हणजे आपल्याला आकाशच्या बाजूने राहायला लागेल आणि त्याशिवाय पर्याय नाहीये. आकाशच्या जवळजवळ करून त्याचा विश्वातून संपादन केला ना की मग आपल्याला तुमच्या आईंची सुद्धा गरज उरणार नाही. असं म्हणत पौर्णिमा विचार करते, वा, म्हणजे मी जो डाव करते आहे तो डाव यशस्वी होतोय. पहिल्यांदा पहिल्यांदा अभिजित त्याच्या आईच्या विरोधात बोललेले आहेत आणि त्यामुळे एक एक पाऊल मी पुढे सरकत आहे. पौर्णिमा स्वतःवरतीच खूप खुश असते. तोपर्यंत इकडे आकाशने खूप छान सेलिब्रेशन केलेलं असतं, कारण आजच्याच दिवसाला इकडे भूमी आणि आकाश यांची पहिली भेट झालेली असते आणि त्यासाठीचं हे सेलिब्रेशन असतं. त्यावरती अथर्व म्हणत असतो, आकाश म्हणजे तुमची पहिली भेट कशी झाली होती सांग की. यावरती आकाश सांगतो, खरं सांगू का तर मी सगळ्यांची नजर चुकवून त्या दिवशी देवळात जायला निघालो होतो आणि देवळात जायला निघालो, मी आजीसोबत देवळात पण गेलो आणि त्यानंतर मी ना उंच त्या कड्यावरती चढलो होतो. कड्यावरती चढल्यावरती तिकडून मला खाली उतरता कसं यायचं हे काही कळत नव्हतं. मग त्यावेळेला भूमी तिकडे आली होती, भूमीने मला त्या उंच कड्यावरून खाली खाली काढलं. आता भूमीला तो दिवस तर आठवत नसेल, पण मला तर आठवतोय ना, त्यामुळे मी हा दिवस सेलिब्रेट करतोय. यावरती त्याला आता लगेचच इकडे अथर्व म्हणतो, पण तू भूमीला काय सांगशील की भूमीला काय सांगशील, आपण हा दिवस काय म्हणून सेलिब्रेट करतोय? यावरती आकाश म्हणतो, हे बघ, भूमीला काय सांगायचं, काय जुगाड करायचं ते आपण सगळं बघू, त्याची चिंता तू काही करू नकोस, आपण काही ना काहीतरी मार्ग काढूच की, तुम्ही फक्त छानपैकी डेकोरेशन करा. मग अथर्व आणि मानसी डेकोरेशन करायला लागल्यावरती तिकडे आता हे दोघं जण आपला कार्यभाग साधण्यासाठी आलेले असतात. पौर्णिमा म्हणते हीच ती वेळ आहे, या संधीचं सोनं करून आपल्याला आकाशच्या मनामध्ये स्थान कमवायचं आहे, लवकरात लवकर आपलं काम सुरू करायला पाहिजे. असं म्हणत ती आता इकडे अभिजितला आपलं काम सुरू करायला सांगते. मग अभिजित आणि पौर्णिमा तिकडे येतात आणि आकाश, आम्ही सुद्धा तुला काही मदत करू का? आकाश म्हणतो का आज काय तुम्हाला उपजती झाली, म्हणजे अचानकपणे चांगुलपणाने वागण्याची हुकी तरी कुठून आली? यावरती अभिजित म्हणतो मला माहितीये तुझा माझ्यावरती अजिबात विश्वास नाहीये, पण आकाश काल जेव्हा तू पौर्णिमाच्या बाबांना बरं केलंस ना तेव्हा सगळ्या घरच्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला इतका आनंद झाला ना, त्यावेळेला मला कळलं की आपण सगळ्याशी चांगुलपणाने वागलं पाहिजे, कुणाशीही असा विचित्रपणा करायला नको की जेणेकरून आपल्यामुळे लोकांना त्रास होईल. हे मला समजलेलं आहे आकाश, आणि म्हणून मीच हे सगळं मी करतोय. यावरती आकाश म्हणतो तुझा हा चांगुलपणा की चांगुलपणाचं ढोंग हे मला चांगलंच कळतंय. यावरती अभिजित म्हणतो ठीक आहे, मला माहिती आहे तुम्ही कोणीही माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही आणि त्यामुळे कसं आहे ना, नको ठेवू तुम्ही विश्वास, मी आतापर्यंत चुका पण तितक्याच केलेल्या आहेत ना, या सगळ्यामुळे मी माघार घेतो, मला तुम्ही नाकारणार हे मला माहिती होतं. चल पौर्णिमा, मी केलेल्या चुकांचीच ही मला शिक्षा मिळते आहे. असं म्हणत तो आता इकडे बाहेर पडतो. त्याच वेळेला आकाश म्हणतो थांब अभिजित, आणि हे बघ चांगुलपणाचा मी नेहमी रिप्लाय चांगुलपणानेच देत असतो, पण या सगळ्यामध्ये मला जर कळलं की हा तुझा काही डाव आहे तर मात्र काही चालणार नाही. पौर्णिमा म्हणते नाही नाही, आमचा यात काय डाव असणार आहे, तुम्हाला मदत करणं हाच आमचा डाव आहे, सांगा बरं काय करायचं. मग दोघं जण मदतीला लागतात, फुगे फुगवायला लागतात. पौर्णिमा विचार करते तुम्ही करा सगळी इकडे तयारी, मी तुमचा विश्वास पण संपादन करणार आहे आणि तुमचा विश्वास संपादन करूनच तुम्हालाच तुमच्या जाळ्यात पण अडकवणार आहे. कारण कसं आहे ना, तुम्ही इतकी जी तयारी सगळी करताय ना, या तयारीमध्ये तुम्हाला भूमी इकडे आलेलीच भेटणार नाहीये. मग बसा तुम्ही तयारी करत, पण भूमीच आली नाही तर काय उपयोग आहे, असं म्हणत इकडे आता तिचा कपटी डाव चालूच असतो. तोपर्यंत भूमीने छानपैकी बाबांच्या आवडीचे मार्टिन बेकरीतले रवा केक मागवलेले असतात आणि ती म्हणते बाबा आज तर सेलिब्रेशन झालंच पाहिजे. बाबा म्हणतात काय मार्टिन केक, मार्टिनच्या बेकरीमधला केक आणलास तू? भूमी म्हणते बाबा तुमचा फेवरेट केक आहे ना, म्हणून मी तो केक घेऊन आलेली आहे. तितक्यात तिथे निलांबरी येते आणि भूमी हे चुकीचं करतेस बरं का, म्हणजे बाबांना एवढं सगळं केक खायला घालू नको. भूमी म्हणते नाही नाही, बाबा स्वतःच्या पायावरती चालायला लागलेत ना, मग एवढं तर बनतच म्हणजे. आणि हा ना मार्टिन आहे ना, हा केक ना त्याच्या बेकरीमध्ये पाम तेलात नाही बरं का बनवत, तो न तेल बनवतो शुद्ध घीमध्ये, त्यामुळे बाबांना हा केक खायला काहीच हरकत नाहीये असं म्हणत भूमी आता बाबांना तो केक खायला घालते. आणि बाबांना इकडे केक खात असताना निलांबरी म्हणते, काय झालं, म्हणजे आज काही विशेष आहे का, तू असं हा केक वगैरे खायला घालतेस? यावरती लगेचच भूमी म्हणते, माहीत नाही, म्हणजे आज काही विशेष आहे असं मला तरी आठवत नाहीये, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय की आजचा दिवस आपण सेलिब्रेट करावा आणि तोच दिवस सेलिब्रेट करण्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. यावरती आता भूमीला तो दिवस आठवत नसला, म्हणजे आजच्या दिवसाला आपण आकाशला भेटलो हे आठवत नसलं तरी आजचा दिवस खास आहे हे आठवत असतं आणि भूमीने त्याचसाठी हे सगळं केलेलं असतं. आता मात्र निलांबरीला आश्चर्य वाटतं, म्हणजे हिला बाकी काही गोष्टी आठवत नाहीयेत पण हे सेलिब्रेट करायचं बरं आठवतंय, हे बरं आहे आपलं ह्यांचं असं म्हणत निलांबरी तिकडून निघून जाते. या बापलेकीचं काय करायचं ते करू दे, मी कशाला यांच्यामध्ये कडमडू, मला आपलं निघून जाऊ दे असं म्हणत निलांबरी तिकडून आता बाहेर पडते आणि तोपर्यंत पौर्णिमा तिला कॉल करते. पौर्णिमा कॉल करते, म्हणते काय चाललंय ह्याच्यावरती निलांबरी म्हणते, अगं तुला काय सांगू, इकडे काय गमजा चालल्यात ते, म्हणजे बघ या भूमीला बाकी काय आठवत नाही, रामाशिवा गोविंदा सगळं विसरून गेलेली आहे, पण तिला आजचा दिवस खास आहे हे आठवतंय. काय बोलायचं याला मला काही कळतच नाहीये. यावरती पौर्णिमा म्हणते, तुला माहितीये का इकडे सुद्धा दिवस खास करण्यासाठी चाललेला आहे, पण आज तुला माझी मदत करावीच लागेल. यावर निलांबरी म्हणते, कसली मदत, काय बोलतेस तू? मग मात्र पौर्णिमा सांगते, हे बघ तू काहीही कर पण आज माझी मदत कर, त्या भूमीला तिकडून नाही निघून द्यायचं आहे, काहीही झालं तरी भूमी तिकडेच अडकून राहिली पाहिजे. यावरती निलांबरी म्हणते, पण हे मला कसं जमणार आहे? पौर्णिमा म्हणते, ते काय मला माहित नाही, पण हे सगळं तुला मॅनेज करावंच लागेल, तुला ना तिला तिकडे अडकवून ठेवावंच लागेल. यावरती आता लगेचच इकडे निलांबरी म्हणते, अगं पण हे मला कसं शक्य होणार आहे? पौर्णिमा म्हणते, तू काहीही कर, त्या भानुशालींना बोलव, भानुशालींना सांग. आता मात्र निलांबरीला खूप मोठं हातात घबाडच मिळतं. भानुशालींना बोलवायचं म्हटल्यावर ताबडतोब ती भानुशालींना कॉल करते. भानुशालींना कॉल करून लगेचच निलांबरी म्हणते, अहो भानुशाली तुम्हाला माहिती आहे का, भूमी आणि आकाशच्या भेटण्याचा आजचा दिवस होता आणि एक वर्षानंतर त्याचं सेलिब्रेशन चाललंय. तुम्हाला भूमीला गमवायचं नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल असं म्हटल्यावर ती भानुशाली आता तिकडे यायला निघतात, पण तोपर्यंत निलांबरीची चोडी पकडली गेलेली असते. माधवरावांनी मागे उभं राहून सगळं ऐकलेलं असतं. माधवराव म्हणतात, फोन बघू. यावरती निलांबरी म्हणते, माझा फोन कशाला? माधवराव म्हणतात, बघू तरी कुणाला फोन लावला होतास? निलांबरी म्हणते, काही नाही, पुन्नो सोबत बोलत होते. यावरती माधवराव म्हणतात, तुला असं वाटत असेल की मी पहिल्यासारखाच राहिलोय, पण माझ्या पायावरती उभं राहिल्यामुळे आता मात्र तुला मी सोडणार नाहीये. माझ्या भूमीच्या विरोधात जर काही कारस्थानं करण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव असं म्हणत माधवराव निलांबरीला चांगलीच धमकी देतात. निलांबरी थोडीशी हादरते. त्यावेळेला माधवराव म्हणतात, मी आज तुला एकच गोष्ट सांगून ठेवतोय, या सगळ्यामध्ये माझ्या भूमीच्या अवतीभोवती काही जाळं विणण्याचा प्रयत्न केलास तर सोडणार नाही मी तुला.
निलांबरी पहिल्यांदाच घाबरते, कारण माधवरावांनी स्वतःच्या पायावरती उभं राहत आता गर्जनाच करायला सुरुवात केलेली असते. तोपर्यंत इकडे रागिणीने पैसे देत एका माणसाला सांगितलेलं असतं, पैसे तर घेतोयस पण काम करशील ना? तो माणूस म्हणतो, मॅडम तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळं काम अचूक करेन. रागिणी सांगते, हे काम अचूक केलंस ना तर यापुढे तुला पैशावरती पैसे मिळतील, फक्त या सगळ्यामध्ये काम अचूक झालं पाहिजे. असं म्हणत रागिणीने त्या माणसाला आता खूप मोठं काम दिलेलं असतं आणि ती आता विचार करते, भूमी आणि आकाश तुम्ही कायमचे ताबडतोब वेगळे होणार आहात. तोपर्यंत भानुशाली भूमीला भेटायला येतात. भूमी मॅडम, आज माझा बड्डे आहे, तर माझ्यासोबत तुम्ही बड्डे सेलिब्रेट कराल का? म्हणजे अनाथ मुलांना मला काही गिफ्ट्स वगैरे द्यायचे आहेत. आता भूमीला आकाशचा प्लॅन काही माहीत नसतो, त्यामुळे भूमी आता अनाथ आश्रमामध्ये जाण्यासाठी तयार होते आणि इकडे आकाश वाट पाहत असतो. तोपर्यंत पौर्णिमा आकाश जवळ येते आणि सांगते, खरं सांगू का तर भूमी मला वाटत नाही आत्ता येईल म्हणून, कारण भूमिताईनं भानुशालींसोबत अनाथ आश्रमामध्ये बहुतेक गेलेली आहे. आता मात्र इकडे आकाशला धक्काच बसतो, म्हणजे इतकं सांगून भानुशाली माझ्या वाटेमध्ये काटे पेरण्याचं काही थांबवत नाहीयेत. भानुशाली आणि भूमी आता इकडे आलेले असतात आणि आकाशला सत्य समजलेलं असतं. तर या सगळ्यामध्ये आकाश भानुशालींच्या तावडीमधून भूमीला कसं वाचवणार पाहणं रंजक ठरणार.